Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अस्मिता ही हे सगळं जे झालं ते सायलीमुळं झाल्याचे सांगत असते. तेव्हा कल्पना अस्मिताला म्हणते की अस्मिता तू गप्प राहा, सायलीमुळं काहीच झालेलं नाहीये, ती प्रिया मुद्दाम प्रतिमाला बोलली आणि म्हणून प्रतिमा सायलीला भेटण्यासाठी बाहेर पडली. अस्मिता म्हणते की प्रतिमा आत्या बाहेर पडली आणि तिला काही दहीहंडीच्या गर्दीमध्ये लागला असतं, धक्का लागला असता आणि ती जर अर्जुनला सापडली नसती तर काय केलं असतं. तेव्हा पूर्णाजी अस्मिताला म्हणते की गप्प राहा अस्मिता, काहीही बोलू नकोस. सायली म्हणते की पण तुम्ही अर्जुन सर मला हे सांगितलं का नाही? तेव्हा अर्जुन म्हणतो की सांगायला तू हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर नव्हती. तेव्हा प्रताप म्हणतो की सायली बाळा तू टेन्शन घेऊ नकोस, तू जा बरं आराम करायला. सायली म्हणते बाबा काय हो? तर प्रताप म्हणतो की जा लगेच सायली. तर अर्जुन म्हणतो चल सायली. आणि आता लगेचच हात जोडत पूर्णाई म्हणते की देवी आई माझ्या घरावर आनंद आणि कृपादृष्टी असू दे. तेवढ्यात आता कल्पना म्हणते की चला पूर्णाई, मी उद्याच्या तयारीला लागते. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये येतात. तर अर्जुन सायलीला सांगत असतो की मिस सायली, तुम्हाला बऱ्याच काही एक्सरसाइज करायला सांगितल्या, त्या करता का तुम्ही? तर सायलीचं मात्र दुसरीकडेच लक्ष रा असतं. सायली त्या विचारात गुंतलेली बघून पटकन अर्जुन सायलीसमोर येतो. सायलीच्या डोळ्यासमोर हात धरता सायली भानावर येते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिस सायली कसला विचार करताय, आता सगळं काही व्यवस्थित झालंय. इकडे आता सायली म्हणते की अर्जुन सर मी याचा विचार करते की मला वाटतंय की प्रतिमा आत्याच्या मनात खूप काही सुरू आहेत आणि त्या आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात पण आपल्याला समजत नाहीये. तेव्हा आता पटकन अर्जुनच्या डोळ्यासमोर रविराजांचे बोलणे आठवते. रविराजने अर्जुनला सांगितलेलं असतं की जेव्हा आमचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा तो ड्रायव्हर मला भेटला होता आणि त्याने हे मुद्दाम घडून आणलं असे त्याने मला सांगितलं होतं. असे आता रविराजांचे बोलणे आता अर्जुनला डोळ्यासमोर येताच अर्जुन आता सायलीकडे बघू लागतो. रविराजांनी सांगितलेले असते की तो ड्रायव्हर मला म्हटला होता का त्याला मारण्यासाठी आता कोणीतरी सुपारी दिली होती आणि त्या ॲक्सिडेंटचा या ॲक्सिडेंटशी काही संबंध असेल का, असे रविराजांचे बोलणे अर्जुनला आठवते. सायली म्हणते की तुम्हाला काही संशय येतो का? तर अर्जुन विचार करत म्हणतो की नाही मिस सायली. उठून उभा राहत सायली म्हणते की नाही अर्जुन सर, मला रविराज काकांच्या वागणं जरा विचित्र वाटतंय आणि नक्कीच काहीतरी घडलंय असं मला वाटतंय. अर्जुन म्हणतो की मिस सायली असं काहीच नाहीये, तुम्ही आराम करा, मी आलोच असे म्हणत अर्जुन आता बाथरूममध्ये जातो. त्याच वेळेस अर्जुनच्या मोबाईलवर फोन आलेला असतो. तेव्हा आता सायली मोबाईल उचलते तर तो इन्स्पेक्टरचा फोन फोन असतो. इन्स्पेक्टर म्हणतो की अर्जुन सर, तुमच्या बाईवरती हल्ला झाला होता ना, त्याची आम्ही चौकशी केली आणि त्या त्यासाठी आम्हाला दोन गुंडसुद्धा सापडले आणि त्या गुंडांची आम्ही चौकशी करताच त्यांनीच त्या बाईवर हल्ला केला होला होता हे आम्हाला कळालं आणि त्यांचा हल्ला करण्याचा हेतू कदाचित चोरी करण्याचा असेल किंवा दुसरा काहीतरी असेल, ते तर आम्ही शोधून काढूच. हे इन्स्पेक्टर बोलत असताना आता सायलीला मोठा धक्का बसतो आणि प्रतिमावर हल्ला झाल्याचे आता सायलीला समजलेलं असतं.
पोलीस इन्स्पेक्टर सांगतात की तसं काही अपडेट असेल तर आम्ही तुम्हाला अपडेट देऊच, पण आम्हाला नाही वाटत की प्रतिमा किल्लेदारांवरती ते गुंड दुसऱ्या कारणासाठी हल्ला करतील म्हणून. ते ऐकून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सायली आता अवाक होऊन बघू लागते. तर तेवढ्यात अर्जुन बाथरूममधून बाहेर येतो. तर लगेचच सायली म्हणते की आता पटली ना माझी खात्री. अर्जुन म्हणतो कशाबद्दल बोलताय? सायली म्हणते की हेच की प्रतिमा आत्यावरती जीव घेणा हल्ला झाला होता. तेव्हा आता अवाक होऊन अर्जुन म्हणतो की तुम्हाला कसं कळलं? तर आता सायली फोन दाखवत म्हणते की इन्स्पेक्टरांचा फोन आला होता तुमच्या मोबाईलवर आणि मी तो उचलला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय म्हणाले ते? सायली म्हणते की ते हेच म्हणाले की प्रतिमा आत्यावरती जो जीवघेणा हल्ला झाला ना तो फक्त त्यांचा हेतू चोरी करण्याचा आणि त्यांना घाबरवण्याचा होता. सायली म्हणते की अर्जुन सर तुम्ही मला सांगितलंच काही नाही हे. अर्जुन म्हणतो की मिस सायली तुम्ही हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध होत्या. तेव्हा आता सायली म्हणते की पण मी आले ना आता अर्जुन सर आणि रविराज काका यामुळेच अस्वस्थ होते आणि तुम्हाला मला का नाही सांगता आलं? तेव्हा अर्जुन सर अर्जुन म्हणतो की मिस सायली रिलॅक्स. पटकन आता अर्जुन हा सायलीला कॉटवर बसवतो आणि सायलीचा हात हातात घेत म्हणतो की मी तुम्हाला हे कसं सांगेन मिस सायली, कारण प्रतिमाच्या आत्याच्या बाबतीत तुम्ही किती इमोशनल आहात ना हे मला चांगलंच ठाऊक आहे. अर्जुन म्हणतो खरं तर आम्हाला ही गोष्ट कुणालाच सांगायची नव्हती, पण आता त्या पोलीस कंप्लेंट करायची होती म्हणून मला रविराजला हे सांगावं लागलं आणि ते मारेकरी कोण हे आम्हाला शोधून काढायचे होते. तर तुम्ही विचार करा मिस सायली, मी जर तुम्हाला ही गोष्ट सांगितली असती तर तुम्हाला काय वाटलं असतं त्यावेळेस? त्यावेळेस जर मी तुम्हाला सांगितलं असतं आणि तुम्हाला जर काही झालं असतं तर त्यावेळेस तुमच्या अगोदर माझाच जीव गेला असता. असे आता इमोशनल होत अर्जुन सायलीला सांगतो. तेवढ्यात ते ऐकून सायली ही प्रेमाने अर्जुनकडे बघते आणि अर्जुन सरांचा आपल्यावरती किती जीव आणि प्रेम आहे हे आता सायलीच्या लक्षात आलेले असते. पटकन आता अर्जुन सायलीच्या हातातील हात मागे काढून घेत म्हणतो की I mean मी त्यावेळेस कुठलीही रिस्क घेऊ शकत नव्हतो. तर सायली गालातले गालात खुश होऊन हसू लागते. इकडे आता प्रिया ही एकांटी येत विचार करते की हे काय चालू आहे, सगळा ब्लेम आता माझ्यावर यायला या लागलाय, नाही नाही आता काहीतरी करायलाच हवं. तेवढ्यात पाठीमागून रविराज हा प्रियाकडे येऊ लागतो. तर प्रिया ही विचारात अटकलेली बघून जवळ येत रविराज म्हणतो की तन्वी काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता रविराजकडे बघत घाबरतच तन्वी म्हणते की प्रॉब्लेम तर असणारच ना बाबा. अहो मगाशी मी सगळ्यांना साय सांगण्याचा प्रयत्न करत होते की मी आईला सायलीबद्दल जे काही सांगितलं ना त्यासाठी माझा कुठलाही दुसरा हेतू नव्हता. तन्वी म्हणते की मला खरंच माहीत नव्हतं की सायलीबद्दल आईला काही सांगायचं नाही म्हणून, पण माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. रविराज म्हणतो की तन्वी बाळा तू काही काळजी करू नकोस, मी ठेवला ना तुझ्यावर विश्वास. तेव्हा आता तन्वी म्हणते की बाबा तरी सुद्धा मला खूप वाईट वाटतं आणि अस्वस्थ होतंय. बाबा मी एक काम करू का, मी थोडा वेळ मंदिरात जाऊन येऊ का? प्रिया म्हणते की तिथे गेल्यानंतर मला थोडीशी शांतता मिळेल, मला थोडंसं बरं वाटेल. तर रविराज हा तन्वीकडे बघून हसतो. तर आता रविराज हसतच म्हणतो की जा तन्वी, पण त्या अगोदर आपल्याला पूर्णाईच्या खोलीमध्ये जायचंय, कारण तिला आपल्याला काहीतरी सांगायचंय. तेव्हा आता पुन्हा तन्वी घाबरते. तेव्हा आता रविराज म्हणतो की त्याला भेट आणि मग तू मंदिरात जा तन्वी, असे म्हणत रविराज हा बाजूला जातो. तर पुन्हा तन्वी विचार करू लागते की या म्हातारीला आता माझ्यासोबत काय बोलायचं असेल आणि ओळखण्यात तर ही म्हातारी शहनशाह आहे. तेवढ्यात रविराज पुन्हा तन्वीकडे बघतो तर तन्वी विचार करत असल्याची रविराजला दिसते. इकडे आता पूर्णाच्या रूममध्ये कल्पना आणि प्रताप गणपती बसवण्यासाठीची ज्या काही वस्तू लागतात त्याची तयारी करत असते आणि लिस्ट बनवत असतात. तेवढ्यात आता रविराज हा तन्वीला घेऊन तिथे येतो आणि म्हणतो की पूर्णाई तू बोलावलंस? तर पूर्णाई म्हणते की अरे हो, गणपतीची तयारी करायची ना त्यासाठी बोलवलंय, बसा ना. तेवढ्यात अर्जुन हा सायलीसोबत इथे येतो. तर पूर्णाई सायलीला म्हणते की खाली का आलीस तू? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी सायलीला सांगितलं होतं की खाली येऊ नकोस म्हणून, पण नाही, तुझी सूनसुद्धा तुझ्यासारखीच हट्टी. तेव्हा आता पूर्णाई हसते. तेव्हा आता सायली म्हणते की इथे गणपती बाप्पाची तयारी सुरू करायची आणि मी वर खोलीत एकटी कशी बसून राहू, मला सुद्धा गणपती बाप्पाची तयारी करायला मदत करायची. ते ऐकून पूर्णाई, प्रताप आणि कल्पना अवाक होऊन सायलीकडे बघू लागतात. तर आता सर्वजण सायलीकडे बघत असतात. तर सायली म्हणते की ठीक आहे, नाही मी काही काम करत, पण मी इथे बसून राहिले तर चालेल ना? तेव्हा आता चालेल ना अर्जुन सर, असे सायली अर्जुनकडे बघत बोलते. सायली म्हणते की नाही तर मी रुसून बसेन बरं का. ते ऐकून सगळेजण हसू लागतात. तर पूर्णाई म्हणतो म्हणते की अगं बाई नको रुसू, बस इथे. पटकन आता सायली ही रविराज शेजारी बसते. तर कल्पना म्हणते की पूर्णाई, सायलीचा रुसवा बघून मला लहानपणीची तन्वी आठवली. कल्पना म्हणते की या सणासाठी जेव्हा तन्वी आपल्या घरी यायची तेव्हा ती फक्त नाचतच राहायची. तेव्हा आता आठवतंय का पूर्णाई तुम्हाला, असे कल्पना बोलताच पूर्णाई म्हणते मला आठवतंय, पण तन्वीला आठवतंय की नाही काय माहिती. तेव्हा हसतच तन्वी म्हणते की हो ना पूर्णाई, मला सुद्धा आठवतो, कारण हा सण माझा फेवरेट सण आहे. प्रताप म्हणतो की तन्वी मी तुला सांगतो, तू लहान होती ना तेव्हा रविराज, तू आणि प्रतिमा तिघे मिळून गणपतीची प्रतिष्ठापना करायची. पूर्णाई म्हणते की हो ना, आणि आता खूप वर्षानंतर पुन्हा तिघे एकत्र आले तेव्हा तुम्ही गणपतीची पुन्हा प्रतिष्ठा करावी असे मला वाटतंय. हा आणि गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला हवेत. तर आता तन्वी म्हणते की मला आवडेल आणि आता मी माझ्या आईसोबत पुन्हा गणपती बाप्पाची प्रतिष्ठा करेल असे तन्वी म्हणते. आणि आता इकडे कल्पना म्हणते की अहो या वर्षी प्रतिमासुद्धा आहे, तेव्हा प्रतिमाला सुद्धा गणपती बाप्पामध्ये नक्कीच काहीतरी आठवेल. तेव्हा आता रविराज म्हणतो की वहिनी तुझ्या तोंडात साखर पडो. तेव्हा आता असं जर झालं तर खूप चांगलं होईल असे आता रविराज बोलतो. पटकन आता सायली उठून उभा राहत म्हणते की चला मग तयारीला लागू, मी गणपतीसाठी हार फुले तयार करते. तेवढ्यात आता पूर्णाई म्हणते की खाली बस.
उठून उभा कशी राहिलीस? तेव्हा अर्जुन सायलीला खाली बसावयास सांगतो. सायली म्हणते की पण पूर्णाई मी काहीच नाही करायचं का? तेव्हा आता पूर्णाई म्हणते की करायचं ना, एक काम तू करायचं. तर सायली म्हणते कोणतं? पूर्णाई म्हणते की तू प्रतिमाला गणपतीची तयारीसाठी तयार करायचं. तेव्हा आता सायली खूप खुश होते आणि म्हणते की हे तर माझं आवडीचं काम. तर आता पूर्णाई म्हणते की ठीक आहे आणि लगेचच सायली म्हणते की मी थो थोडीशी तुम्हाला मदतसुद्धा करील. सायली म्हणते की पूर्णाई या वर्षीचा गणेशोत्सव मागल्या वर्षीपेक्षा दणक्यात साजरा व्हायला हवा ना. तर खुश होऊन पूर्णाई सगट सगळेजण हसू येत हसू लागतात. आणि आता लगेचच तन्वीच्या डोळ्यासमोर म्हणजे प्रियाच्या डोळ्यासमोर मागच्या वर्षी गणपतीमध्ये कसा चमत्कार झाला होता हे आठवतं. ज्या वेळेस आता सायली ही फुले घेऊन आली होती त्यावेळेस जास्वंदीचे फुलं सायलीच्या पायाला ठेच लागून ते गणपती बाप्पावरती कशी उधळली गेली आणि त्यानंतर आता महाआरती घेत असताना रविराजांच्या हातातील पंचारती पडत असताना सायलीने ती कशी झेलली आणि रविराज सोबत आता कशी महाआरती केली हे सगळं आता प्रियाच्या डोळ्यासमोर येतं. तर आता ती आठवून प्रिया विचार करते की ही सायली मागच्या वर्षीपासून माझ्या डोक्यावर बसली आणि माझ्या माझी जागा घेण्याची ती प्रयत्न करते, पण मी असं तिला करू देणार नाही आणि होऊही देणार नाही. त्यानंतर आता इकडे पटकन आता तन्वी ही महिपतच्या घरी येते. तिथे आता साक्षी, नागराज, महिपत बसलेले असतात. तेव्हा आता सुभेदारांच्या घरी घडलेली सगळी हकीकत प्रिया ही त्यांना सांगते आणि म्हणते की त्या प्रतिमाने बोट करून सगळ्यांसमोर माझं नाव घेतलं आणि मी तिला सायलीला भेटण्यासाठी घराबाहेर पाठवलं असं तिने सगळ्यांना सांगितलं आणि त्यांना कळलं देखील. नशीब माझं त्यावेळेस मी मोठा ड्रामा केला आणि नाटक केलं. त्यावेळेस तिने जेव्हा माझ्याकडे बोट केलं ना तेव्हा मला असं वाटलं की ही जमीन मला आतमध्ये सामावून का नाही घेत. नागराज म्हणतो की अगं प्रिया, तेवढं टॅलेंट तर तुझ्या डोक्यात खचाखच भरलेलं आहे, त्यात काही वाद आहे का? तेव्हा आता प्रिया म्हणते की मग थोडं तुमचं तरी टॅलेंट दाखवा ना. आणि काय हो, काय म्हणाला होता तुम्ही दोघं, त्या प्रतिमाला तुम्ही मारणार होतात ना, काय झालं त्याचं, मारलं का तुम्ही तिला? अहो ती सुभेदाराच्या घरी जिवंत आहे आणि तिथे ती टराटर उड्या मारती. ते बघून तर माझ्या पायाचा जोर का कायमचा गेला आहे. तर आता लगेचच महिपत म्हणतो की पण तुझ्या जिभेत तर ज्यादा जोर आहे बरं का. तर प्रिया म्हणते नाही नाही. इकडे आता साक्षी म्हणते की प्रिया अगदी बरोबर बोलते, इथे तुम्ही प्रत्येक वेळेस प्रतिमाचा जीव घेण्याचा प्रयत्न करताय. साक्षी म्हणते की अन्या, उद्या जर अर्जुनला कळलं की हा सगळा तुमचा प्रा प्लान होता तर ते किती महागात पडणार आहे अण्णा, तुम्हाला कळतंय का? तर आता महिपत म्हणतो की पोरी, तुझा बाप स्वतः काही काम करतच नसतो एवढं लक्षात ठेव. तर सा साक्षी वाकडी मान करती. तेव्हा आता प्रिया म्हणते की आता तरी स्वतःला आवरा जरा.
प्रिया म्हणते की त्या सुभेदारांच्या घरात मी सतत टेन्शन घेऊन जगत असते, त्या प्रतिमाला कधी काय आठवेल ना ते सांगता येत नाही आणि सतत मला तिला काहीतरी आठवतंय काय असं वाटतंय. प्रिया म्हणते की आता तर काय रोज नवीन नवीन सण साजरे करायचेत ना, तेव्हा रोज नवीन नवीन आठवणी तर निघता येतच आहे. प्रिया म्हणते की मी तुम्हाला गॅरंटी देते, आज ना उद्या त्या प्रतिमाचा मेंदू जागा तर होणारच आहे. ते ऐकून साक्षी नागराज महिपतला मोठा धक्का बसतो. राग येऊन नागराज म्हणतो की कधीतरी तरी चांगलं बोल ना. तर आता राग येऊन साक्षी म्हणते की आणि काय ग प्रिया, आपल्यासाठी काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तर तू तिथेच आहे ना, तेव्हा तू तुझं काम कर. तर प्रिया म्हणते करणारच आहे. गणपतीच्या स्थापनेच्या वेळी ती सायली तिथे असता कामा नये असे आता प्रिया ही सगळ्यांना सांगते. इकडे आता प्रतिमा तिच्या बेडरूममध्ये बसलेली असताना सायली तिथे येते आणि प्रतिमा आत्या असं म्हणत पुढे येताच प्रतिमा खूप सायलीकडे बघत खुश झालेली असते. हसतच खुणावून प्रतिमा म्हणते कशी आहेस आता? तर सायली म्हणते की मी कशी असणार, ठीकच असणार आणि आपल्या घरातील माणसं आणि तुमचे किती प्रेम आहे. प्रतिमा आत्या तुम्हाला असं नाही वाटत का आपल्या घरातील माणसं खूप प्रेमळ आहेत म्हणून? तर प्रतिमा मान हलवते. सायली म्हणते की अहो कुठलंही काम मी अगदी आनंदाने करते आणि घरातील सगळेजणसुद्धा आता बाहेरच बघा ना, गणपती बाप्पाची धूमधडाक्यात तयारी सुरू आहे आणि आता पूर्णाई आईंना काय करू आणि काय नाही असं झालंय. ते ऐकून आता प्रतिमा ही बाजूला होऊन मान वळवते आणि कॉटवर येऊन बसते. तेव्हा सायली म्हणते की काय झालं प्रतिमा आत्या सांगा ना. तर आता बोट करत प्रतिमा सांगते की आता मी मंदिरात असताना मी सुद्धा गणपती बाप्पाची आरती करायची. तर सायली म्हणते काय सांगताय प्रतिमा आत्या? तर आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या यावर्षी आपल्या येथील गणपतीची आरतीसुद्धा तुम्हीच करा बरं का. तर लगेचच प्रतिमा मान हलवते. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई म्हटल्या की यावर्षी गणपती बाप्पाची प्रतिष्ठा तुम्ही रविराज काका आणि तन्वी करणार आहेत म्हणून. तेव्हा आता प्रतिमा खाली मान घालते. तर लगेचच सायली म्हणते की अर्थातच पूर्णाई म्हणाल्या की तुम्ही इथे असताना तुम्ही तिघे जण हे सगळं करायचं, तेव्हा तुम्ही करताल ना यावर्षी देखील, असे सायली आता प्रतिमाकडे बघत बोलताच प्रतिमा आता सायलीकडे बघते. तर आता इकडे प्रिया ही महिपत आणि नागराजला सांगते की नाही नाही, त्या प्रतिमाला जर कळालं ना सायली तिचीच मुलगी आहे म्हणून तर असं होता कामा नाही, तेव्हा मी सायलीला तिथपर्यंत पोहोचूच देणार नाही. तेव्हा आता महिपत म्हणतो की काय करणार आहेस तू? तर आता प्रिया म्हणते की मी सायलीला दुधामध्ये झोपेच्या गोळ्या देणार आहे. आणि आता इकडे प्रियाने सगळ्यांसाठी गणपतीची तयारी करत असताना आता मसाला दूध बनवून आणलेलं असतं आणि सगळ्यांना एक एक ग्लास देत आता प्रिया ही ते मसाल्याचं दूध सायलीला देखील प्यायला देते, पण त्या दुधामध्ये तिने झोपेच्या गोळ्या टाकलेल्या असतात आणि सायली तो आता मसाला दुधाचा ग्लास पिते. तर आता गणपती बाप्पा असा काय चमत्कार करणार की त्यामध्ये सायली हीच आपली मुलगी असल्याचे सत्य.
प्रतिमा समोर कसे येते आणि आता महाआरती घेत असताना आता असा कोणता चमत्कार होतो की प्रतिमाची स्मृती आणि वाचा कशी पुन्हा परत येते आणि आता सायली ही आपली मुलगी असल्याचे सत्य समजताच प्रतिमा सायली कशी यांची गणपती बाप्पा भेट घडवून आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.